तुम्ही बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आणि नवीन अपडेट आली आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा काय आहे नवीन अपडेट शिक्षक भरती संदर्भात, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो बघा, जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शिक्षक भरती संदर्भात बघा महत्त्वाची अपडेट बघा. राज्यातील अनुदानित शिक्षक अंश अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर बघा शिक्षक भरती आहे, शिक्षक भरती संदर्भात बघा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संचय मान्यता आणि त्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागाने प्राथमिक व शिक्षण संचालनालयाला दिले आहेत. आणि बघा खाजगी आणि अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आकृतीबंध शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, जो सुधारित तुमचा आकृतीबंध होता तो शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भात इथं महत्त्वाची अपडेट ही आजची आहे शिक्षक भरती संदर्भात. भरपूर जे आता उमेदवार आहेत शिक्षक भरतीचे, आता पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि लवकरात लवकर तुमची शिक्षक भरती पण मित्रांनो सुरुवात चांगली यावेळेस चांगली मोठी बंपर भरती होणार आहे शिक्षक भरती. त्या संदर्भात मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शिक्षक भरतीमध्ये अजून काय नवीन अपडेट येणार आहे, काय आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर पाहत चला आणि आपल्या चॅनलला लाईक करत चला, शेअर करत चला, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत असतो. ठीक आहे, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.